एकदम मस्त सुधारणा झाली आणि इकडे सकाळचे लोक खूप येत असतात. बोलो जय श्रीराम. बोलो जय जय श्रीराम. छान काम चालू आहे इकडं आणि त्या बुरुजावरती जाऊया. बुरुजांची बांधणी एकदम जबरदस्त आहे, म्हणजे खतरनाक. काळ्या दगडातली जी बांधणी असते गडकिल्ल्यांची, सेम तीच आहे बांधणी इथे. आणि ह्या बुरुजावरती जाऊया आपण ती. जय शिवराय. आणि जे तुळजापूरला जसं की ते दोन द्वार आहेत, तसेच सेम इथे पण आहे. इकडे काम चालू आहे. हा कचऱ्याचा भाग आहे, पण बुरुज छान आहे एकदम. हो, जबरदस्त. हा बघा इकडे सूर्य. राम बोलो जय जय श्रीराम. मेरे आंखों का. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर त्या साईडला सुद्धा जाऊया आपण. बुरुज छान आहेत एकदम मस्त. तर त्या साईडला जाऊया.